तर नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, मला माहीत आहे सगळेजण माझ्या व्लॉगची खूप आतुरतेने वाट पाहत आहेत आणि तुम्हाला माहीत असेल की मी तिकडे गेले होते, तर तुम्ही सगळेजण त्याची पण आतुरतेने वाट पाहत आहेत की कधी व्लॉग येईल, कधी व्लॉग येईल. तर मी आज टाकत आहे आणि आजपासून रोज व्हिडिओ टाकणार आहे. बरं सॉरी सगळ्यांना, कारण जे काही काम आहेत, जे काही घाई गडबड असते ड्युटीला जाण्याची, तर ती असल्यामुळे ना व्हिडिओ टाकलाय टाईम टाईमच नाही भेटणार भेटत आहे मला. तर इथे आम्ही निघालो होतो, जे कोकण आहे तिकडून आम्ही डायरेक्ट निघालो होतो गोव्याला. तर गोव्याला जाते वेळेसचा व्ह्यू जो आहे तर तो खूप छान होता. जे नारळाचे वगैरे झाड आहेत ते, तर नारळाचे झाड आहेत ना, तर ते खूप छान वाटतात. बरं आपल्या इकडे पण बघू शकता तुम्ही की जे नारळाचे झाड आहेत तिथे त्यांचा व्ह्यू आहे ना, तर तो खूप छान दिसतो. आणि इथे तर कसं होतं की पूर्ण आजूबाजूला नारळाचे झाडं आणि जे मध्येच कौलारू घर, कौलारूसारखे घरं खूप छान असे. तर इथे निघालो होतो आम्ही गोव्याला. तर तिथे म्हणजे ही आहे तरी बाँड्री आहे इथं गोव्याची डायरेक्ट. तर इथे गेल्याच्या नंतर एक काहीतरी बांधायला चालू होतं बांधकाम, म्हणजे पोर्तुगीज काहीतरी त्याच्यावर लिहिलेलं होतं. तर मला एवढं फिक्स माहीत नाही की काय होतं नेमकं. मी आवडलं म्हणून शूट केलं. जे मूर्त्या वगैरे आहेत तर त्या कोरून केलेल्या होत्या दगडामध्ये, बघू शकता तुम्ही. मला आवडलं तर मी शूट करून घेतलं. नंतर पुढं गेल्याच्या नंतर समुद्र आणि आजूबाजूनं पूर्ण असं झाडं, त्यामुळे हे पण मला आवडलं आणि शूट केलं मी. त्यामुळे व्ह्यू जो आहे तर तो खूप छान होता इथलचा. मी तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघू शकता किती छान असा व्ह्यू आहे इथलचा. तर ते शूट केला मी आणि मला आवडलं. तर नंतर आम्ही गेलो डायरेक्ट रिसॉर्टला. रिसॉर्टला गेल्याच्या नंतर फ्रेश वगैरे झालो आणि डायरेक्ट जेवण करायला खाली आलो. जेवण वगैरे केलं आणि नंतर आम्ही गेलो कुठे तर जे अगोडा फोर्ट आहे तर तिकडे गेलो होतो आम्ही. अगोडा फोर्ट हे खूप छान असं फोर्ट आहे. तर इथं शूट झाली होती बागी टू मूवी आहे ना, तर त्या मूवीची शूटिंग झाली होती, सगळेजण म्हणत होते. तर तिथं पण आम्ही छो थोडंसं फार एन्जॉय केला. तर ह्या आमच्या मॅडम आहेत, स्नेहा मॅडम आणि छाया मॅडम. तर तिथं त्यांचं शूट केला. आणि कसं असतं माहिती आहे, आपण म्हणजे जे स्टुडंट वगैरे आहेत आमचे, त्यांना जास्त काही रूल्स रेग्युलेशन लावले नाहीत. म्हणजे तेवढे पर तेवढ्या प्रकारे त्यांना रूल्स रेग्युलेशन आम्ही सांगितले. रूल्स काय आहेत किंवा कसं तिथे वागायचे किंवा कसं सगळ्यांना सहकार्य करायचे, सगळे रूल कसे फॉलो करायचे हे आम्ही त्यांना सांगितलं. तशा प्रकारे त्यांनी रूल्स जे आहेत तर ते फॉलो केले. कुठेही काहीही आगाऊ काम काहीही केलं नाही. आम्ही जसं बोलताल, आम्ही जसं सांगताल तसं त्यांनी फॉलो केलं. तर त्यामुळे आम्हाला त्यांच्यावरती प्राऊड आहे. आणि त्यांचं सगळं जे काही वातावरण आहे तर तिथलचं त्यांनाही सूट झालं, आम्हालाही सूट झालं, कोणी आजारीही नाही पडलं, बरं आहे ते पण. आणि नंतर इथं मी पण शूट केलं, मॅडमनी पण काही शूट केलं. तर असा एक्सपिरियन्स होता, तर तो खूप छान एक्सपिरियन्स, म्हणजे तिकडनं आम्हाला इकडे येऊच वाटत नव्हतं, असा एक्सपिरियन्स खूप छान होता. नंतर मध्ये एंट्री वगैरे केली बघू बघू शकता आजूबाजूला जे हिरवळ झाडं किंवा जे गवत वगैरे आहे ते खूप छान आहे. खूप छान प्रकारे तिथं पण मध्ये झाडाचं हे केलेलं आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, जे व्हिडिओ शूट करायला किंवा व्हिडिओ एडिट करायला किंवा ह्या बाकीच्या जे काही गोष्टी आहेत त्याला ना खूप जास्त मेहनत लागते. म्हणजे आवाज पण टाकायला किंवा जे व्हॉइस ओव्हर आहे म्हणजे आवाज टाकणं हे त्या गोष्टी खूप मेहनतीच्या आहेत हां. आणि मग नंतर आम्ही गेलो मध्ये, तिथून पास वगैरे घेतली आम्ही, एंट्री पास. तर तिथे एंट्री वगैरे पास घेतल्याच्यानंतर आम्ही मध्ये गेलो. तर अशा प्रकारे आमची जे पास होती तर ते अर्धी फाडून त्यांच्याकडे ठेवत होते आणि अर्धी आम्हाला देत होते, तर ते पण आम्ही घेतली. आणि जे नंतरमध्ये गेल्याच्या नंतर जे काय आहे तर ते मी तुम्हाला दाखवतच आहे व्हिडिओमध्ये. तर हे आमचे मंगेश सर आहेत. तर मी जेव्हा हे व्हिडिओ काढत होते तर त्यांना असं वाटत होतं मी त्यांचा स्नॅपच काढत आहे, म्हणजे काहीतरी स्नॅपमध्ये विचित्र तोंडांचा. तर तसं काही नव्हतं, मी व्हिडिओ काढत होते पण त्यांना असं वाटत होतं. असो, नंतर आम्ही येऊन पोहोचलो अगोडा फोर्टला वरती. खूप छान असं वातावरण होतं. सूर्य मागो सॉरी सूर्य मावळतेनाचा जे काही व्ह्यू आहे तर तो पण होता. ह्या माझ्या स्टुडंट आहेत, त्या पण इथे डान्स वगैरे करत होत्या. तर जी ब्लॅक ड्रेसवाली आहे ती माझी स्टुडंट आहे आणि ती तिची बहीण आहे, ती पण तिच्यासोबत ट्रिपला आली होती. तर त्यांनीही असा एन्जॉय केला, डान्स वगैरे केला खूप छान. आणि नंतर आम्ही थोडंसं बाजूला होऊन थोडंसं थोडं जे शूट आहे तर ते केलं. सूर्य मावळतेनाचं जे व्ह्यू आहे तर तो कसा दिसतो बघा पाण्यामध्ये, ते पण शूट केलं. आम्हाला खूप जास्त आवडल्या ह्या सगळ्या गोष्टी. आणि तिथं एन्जॉय एवढा केला की नंतर आम्ही आल्याच्या नंतर जेवण वगैरे करून नंतर झोपलो थोड्या वेळाने. तर बघू बघू शकता इथे सर्वांनी असं एन्जॉय करत होते. जे दुसरे फॉरेनर वगैरे होते तर त्यांनीही तिथे आले होते. फॉरेनर तर खूप जास्त होते, आपल्या इकडचे पण होते आणि फॉरेनर तर खूप जास्त प्रमाणामध्ये होते. आणि असं म्हणतात ना की गोव्याला जे आहे तर ते बघण्यासारखं ठिकाण आहे किंवा जे एन्जॉय करण्याचं ठिकाण आहे, तर ते आले होते. तर कसं असतं माहिती आहे, सर्वात महत्त्वाचा संदेश मी देते तुम्हाला आज माझ्या या व्लॉगमध्ये, लाईफ ही एकदाच येते आणि लाईफमध्ये एन्जॉय नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टी नाही केल्या तर लाईफ काय कामाची आहे ना. आणि मला मी असं म्हणत नाही की फक्त एन्जॉय करा, शिक्षण घ्या, कष्ट करा, मेहनत घ्या. ह्या सगळ्या गोष्टी घेतल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही स्वतः सगळ्या गोष्टीमध्ये सक्सेस घेताल ना त्यावेळेस तुम्ही एन्जॉय करा ना. की असं नाही म्हणत की तुम्ही आताच एन्जॉय करा, सगळं जे काही करिअर आहे ते काही लक्ष नका देऊ, असं नाही आहे. तर नंतर आम्ही रिसॉर्टला वगैरे गेलो आणि मग नंतर परत जे डी जे नाईट आहे म्हणजे बागा बीचवरती डी जे नाईट होते, तिथे आम्ही डी जे नाईटसाठी गेलो. तिथे आम्ही थोडा फार डान्स पण केला, मी पण तिथे डान्स केला, कारण तेवढाच एन्जॉय होईल म्हणून मी डान्स केला. आणि नंतर जाऊन झोपली गेलो आम्ही. नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गेलो डायरेक्ट जे गोव्यामध्ये आहे जे पणजी, ते पणजीमध्ये गेलो. तिथे जे ओल्ड चर्च आहे हे, तर हे सगळ्यात जुनं चर्च आहे. तर तिथे गेलो, तिथं काही शूट करायची परमिशन नव्हती, तरी पण मी तिथं शूट केलंच. आणि शूट करून म्हणजे लपून छपून कोपऱ्यामधून कुठून तरी शूट करत होते, तिथं परमिशन नव्हती. जे आपले येशू ख्रिस्त होते त्यांना अशा प्रकारे म्हणजे मारलं तर तुम्हाला माहीतच आहे लटकून वरती. तर तिथं पण ते थोडंसं शूट करून घेतलं मी. आणि हे बॅक म्हणजे बाहेरचं जे आहे तर हे तिथलचा व्ह्यू आहे. मॅडम पण तिथं शूट करत होत्या. तर मॅडम ह्या ख्रिश्चन आहेत, तर त्यांना तिथलचं खूप छान जास्त आवडलं. मॅडमनी खूप छान असं तिथं एन्जॉय केला आणि आम्हीही त्यांच्यासोबत. त्यांनी आम्हाला सर्व इन्फॉर्मेशन दिली की हे काय आहे, हे काय नाही आहे सर्व. आणि हे त्यांचं जे लहानपण म्हणजे ते कसे जन्मले किंवा काय झालं तर ते सगळं तिथं होतं, ते दाखवलेलं होतं त्यांच्या चित्रांमध्ये. नंतर गेलो आम्ही व्हाईट हाऊसला. हे आहे व्हाईट हाऊस, तिथे पण गेलो आम्ही. आणि व्हाईट हाऊसला म्हणजे त्या जे ओल्ड चर्च आहे ना त्याच्या समोरच होतं ते, तिथं पण एन्जॉय केला आम्ही. नंतर मग तुम्ही आता विचारताल की असे कपडे घालून तुम्ही का तिथं गोव्यामध्ये वगैरे फिरलो. तर गोव्यामध्ये तसं फिरण्याचं एकच हे होतं की म्हणजे पणजीला आम्ही तसे कपडे का घालून गेलो. नंतर आम्ही तिकडून डायरेक्ट कोल्हापूरला जाणार होतो, तर कोल्हापूरच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी मग त्यामुळे आम्ही तसे ड्रेस घातले होते. तर इथं आम्ही कोल्हापूरच्या देवीचं दर्शन पण घेतलं छान. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय, नंतर भेटू.